चला तर मंडळी, तयार झाला असा कुरकुरीत असा मस्त पौष्टिक असा पदार्थ. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आता आभाळ आलेल्या, दुपारची वेळ झालेली आणि आज मस्त असा चटपटीत मी एक पदार्थ नवीन बनवणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपल्याला चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी आपण इथं भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे ताजी आणि मेथी पण घेतलेली आहे. आणि तुम्ही नुसत्या कोथिंबीरीच्या पण करू शकता, पण मी माझ्याकडं भाज्या होत्या, गाजर होतं, शिमला मिरची होती, मेथी होती ताजी, म्हणून मी भाज्या पण ॲड केल्या, कारण पौष्टिक असा पदार्थ होते, शरीरासाठी चांगला असते. ते त्यासाठी कोथिंबीर, मेथी, एक गाजर, एक शिमला मिरची आणि 2-3 हिरवी मिरची घेतलेली. हे सगळं धुवून स्वच्छ टोपल्यात निथळायला ठेवलं होतं. निथळायच्या नंतर हे असं बारीक कट करून घेतलेले मी. कोथिंबीर, मेथी, पुन्हा शिमला मिरची बारीक कट केलेले, लसणाचे तुकडे केले. लसण तुम्ही ठेसून पण घेऊ शकता. मी गाजर पण बारीक कट करून घेतलेले, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. आणि 2-3 मिरची होती हिरवीचे बारीक असे तुकडे केले, ते पण तुम्ही ठेसून घेऊ शकता. आणि पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं माशा पण थोड्याशा त्रास देतात. आणि बारीक सगळं कट करून घेतलेले पहा असं. आणि आता काय करायचं, आता सगळं पूर्ण आपलं हे सामान तयार झालेले. तर आता काय करायचं, इकडं आपण लाकडाची शेगडी चालू केलेली आहे. आता कढई ठेवलेले, कढई मस्त गरम झालेले. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्याची फोडणी करून घ्यायची. फोडणीसाठी तेल टाकलेले कढईमध्ये आणि तेल पण छानपैकी असं गरम झालेले. तर त्यात आपण जे कट केलेला लसण होता ना, तर तो लसण घातला. तर पहा लसण छान असा लाल ब्राऊन कलर होऊ द्यायचा, मस्त परतला ना की त्यामध्ये जिरं टाकलेले आपण भरपूर चांगले, एक पोहे खाचे एक चमच्याभर जिरं घातलेले. जिरं पण छान असे फुललेले आहेत. तर पहा जिरं टाकल्याच्या नंतर आपण जे 2-3 हिरवी मिरची कट केली होती ना ती घातलेले. आणि तुम्हाला जर लहान मुलासाठी जर हा पदार्थ बनवायचा असला तर तुम्ही हिरवी मिरची पण नाही टाकली तरी चालते आणि मोठ्यांना खायचं असलं तर मिरची टाकायला चालते. तर ह्या पहा मिरची पण छानपैकी परतली. त्यानंतर याच्यामध्ये चांगले भरपूर 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आपण, गावरान तीळ आहेत. तर पहा तीळ पण छान असे जास्त करपू द्यायचे नाही तीळ, असा लालसर ब्राऊन कलर होईपर्यंत तीळ चांगले परतायचे. आणि ते परतल्याच्या नंतर यामध्ये काय करायचं, आपण जे शिमला मिरची ते यामध्ये कोथिंबीर घातली अगोदर, कोथिंबीर चांगली परतली ना की त्यानंतर आपण जे बाकीचं कट केलेलं होतं ना, शिमला मिरची पुन्हा बारीक चिरलेलं गाजर, तर हे पण घातलेले. आणि त्यानंतर काय केलेलं आपण मेथी जी बारीक कट केली ती मेथी पण घातलेली. आता ही सगळी फोडणी छानपैकी अशी परतून घ्यायची. आणि परतल्याच्या नंतर काय करायचं, यामध्ये थोडंसं हे शिजण्यासाठी हे गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर, मेथी थोडंसं एक उकळा आणण्यासाठी शिजण्यासाठी याच्यामध्ये एक ग्लासभर मी पाणी घातलेले. तर आपल्या घरात किती जण आहेत तर खाण्याला ते त्यावर अवलंबून असतं. जर घरात दोघं जण खाणं असले तर अर्धा ग्लासचा पण पदार्थ होते. तर मी ते 4-5 जण ते माझ्या घरात खाणारे म्हणून मी एक ग्लासभर चांगलं भरपूर पाणी घातलेले यामध्ये.
तर पहा पाणी याच्यात छान घातलेले आणि वरतून काय केलेलं आहे मी थोडासा ओवा पण टाकलेला आहे थोडासा चोळून. तर ओवा कसं पोटासाठी चांगला असतो, पचनक्रियेला, मग ओवा टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर त्यानंतर पुन्हा काय करायचं, हे थोडंसं याला एक उकळा येऊ द्यायचा छान, म्हणजे एक उकळा आला ना की मस्तपैकी शिजल्या जाते. तर पहा मस्त असा उकळा फुटायला याला. तर पहा छानपैकी अशी उकळी फुटलेले, म्हणजे थोडेसे शिजलं. त्यानंतर काय केले, चांगलं भरपूर एक वाटी, आता ही मोठी वाटी आहे मग थोडं कमी वाटते, पण भरपूर एक वाटी रवा घेतलेला आहे. आता काय करायचं, हे शिजलं आणि यामध्ये रवा टाकून हाटत आपण बेसन कसं हाटतो तशा पद्धतीनं हटून घ्यायचं. आणि रवा तुम्ही कमी जास्त पण करू शकता, पण जितका बसेल तितका रवा घालायचा, कारण आपण उपमा शिरा करताना आपल्याला रव्याचा पाण्याचा अंदाज लागतोच. तसंच आपण रवा घालायचा, एक घट्टपणा येईपर्यंत घालायचा आहे का थोडासा सैलसर वाटायला आहे. तर काय करायचं आता याच्यावर प्लेट झाकायची, प्लेटनं काय ते वाफून निघतं आणि ह्या पास मस्त रवा फुगते पण. तर पहा हे मस्त झालेला असा. तर आता हे काय करायचं, थंड करायला ठेवायचं. पहा मस्त असा घट्टपणा आला. आता हे काय करायचं, थंड झाल्याच्या नंतर एका ताटामध्ये काढायचं. हे कढईतलं थंड होण्यासाठी ताटामध्ये काढायचं. तर पाहता थोडंसं मी 5-10 मिनटं ठेवलेले, एकदम थंड झालं आणि याला घट्टपणा पण रवा फुगतो, म्हणजे घट्टपणा येतो. आणि हे सैल ह्याचे आपण बॉल करत नाही, सैल याचे जर बॉल केले ना आणि त्याला तळल्यानंतर विगरतात, असे चिटकतात कढईला. मग थोडंसं हे थंड झालं की घट्टपणा येतो, मग त्याचे असे गोल गोल बॉल करायचे हातावर मस्त. आणि हे पहा असे ते कढईमध्ये तेल तळण्यासाठी तेल गरम होईपर्यंत मी असे बॉल तयार केले त्या थंड झालेल्या सारणाचे. आणि त्या पाय 5-5 6-6 जितके बसेल तेवढे तेलात घातलेले. तर बा असं म्हणजे फुल गॅसवर फुल जाळावर तळायचे हे, म्हणजे खाली चिटकत नाही. तर पहा किती मस्त झालेले आहेत. आणि नेहमी आलटून पलटून करत राहायचं, म्हणजे कसं सगळ्या बाजूकडून हे तळून निघतं. आणि तसं तर नाही का हा रवा भाज्या 80-90% शिजलेल्याच असतात, तुम्ही जर पाहिलेलेच आपण चांगला उकळा फूट दिलेला आहे. आणि एक 10-5% राहिलेलं असतं ते असं तळून निघतं. तर पहा किती मस्त असं लालसर ब्राऊन कलर आलेला आहे छानपैकी. पहा असं तळायचं, जास्त करपू द्यायचं नाही आणि कच्चं तर राहतच नाही, कारण शिजले जमा असतं. हे पहा मस्तपैकी असा कलर आलेला आहे. तर पहा छान. आणि तेलाला थोडासा हिरवट कलर आलेला दिसत असेल, कारण कोथिंबीर मेथीमुळं थोडंसं ते भरपूर प्रमाणात आहे ना, त्यामुळे थोडंसं तेल पण तळण्या याच्यामध्ये कलर आलेला आहे थोडा. तर पहा मस्तपैकी असे खुसखुशीत झालेले आहेत, पूर्ण अशा पद्धतीने तळलेले आहेत. पहा ही शेवटचा घाणा.
तर पहा, हे 4 ते 5 माणसासाठी मस्त असा चटपटीत पदार्थ झालेला आहे. तर आता एक समजा पहा झाले पूर्ण. माझ्या डोक्यात आयडिया आली ती दुपारच्या वेळेस, चला म्हणलं माझं छोटंसं नातू आहे घरात बाळ, तर त्यासाठी मी असा थोडंसं पौष्टिक असा नाश्ता त्याला खाण्यासाठी करू लागले दुपारी. तर सगळ्या चला तर मंडळी, तयार झाला असा कुरकुरीत असा मस्त पौष्टिक असा पदार्थ. खरं तर मी माझ्या छोट्या नातवासाठी पूर्ण सगळ्या भाज्या मिक्स करून थोडासा उपमा पौष्टिक असा म्हणून त्याला खाण्यासाठी बनवू लागले मी. तर बनवता बनवता एक माझ्या डोक्यात आयडिया आली, चला म्हणलं थोडासा रवा जास्त टाकून थोडासा घट्ट उपमा टाईपच बनवावं. मग थोडंसं घट्ट केलं आणि मला आता हे जे गोल गोल बॉल करून आपण चांगले फ्राय करून किंवा तळून घ्यावे म्हणलं, अशी आयडिया डोक्यात आली. तर मग काय केलं, थोडासा जास्तीचा रवा टाकला आणि थोडासा घट्ट उपमा टाईप केलं हे. तर कसं करायचं आपल्याला हे जर करायचं असलं ना तर उपमा कसा थोडा सैल असतो ना, सैल नाही जमत. तर हे जास्त थोडासा रवा टाकून, ह्याला रव्याला मोजमाप नाही, पुन्हा भाज्याला मोजमाप नाही. आपल्या घरात किती मेंबर खाणार आहे त्यानुसार भाज्या घ्यायच्या. आणि नाही जरी कुठल्या भाज्या घेतल्या तर तुम्हाला नुसते कोथिंबीर भरपूर टाकून पण जमते याचं पण. आणि मिक्स भाज्या जर घेतल्या ना तर पौष्टिक नाश्ता खूप छान यायचा. तर मी सगळ्या भाज्या थोड्या थोड्या घेतल्या आणि रवा थोडासा जास्त टाकला, म्हणजे एकदम घट्ट असा उपमा केल्यासारखं केलं. कारण आपण असे गोळे करताना सैल गोळे नसावे. आपण जर थोडंसं सैलसर उपम्यासर करून त्याचे जर बॉल केले ना तर ते तेलात टाकल्यास असे चिटकतात, फतफत होतात, इगरतात. त्यामुळे असं घट्टसर करायचं आणि मग त्याचे असे छान असे गोळे तयार होतात बघा. ह्याला प्रमाण नाही, मोजमाप नाही, काही नाही. आणि जर छोट्या लेकराला खायचं असलं ना तर आपण हिरवी मिरची नाही टाकली तरी चालती. याच्यात ओव्याचं ओवा टाकलेला आहे, कारण पचनासाठी ओवा चांगला असते. तर चला म्हणलं छोट्याला पौष्टिक नाश्ता पण होतंय आणि मोठ्यासाठी पण होतंय, म्हणून छोटे छोटे बॉल केले आणि तळून घेतले. तर ही अशी आयडिया माझ्या डोक्यात आली. तर कसे वाटले तुम्हाला? तुम्ही पण अशा पद्धतीने थोडंफार करून पहा आणि टेस्टला पहा किती छान लागतंय. आणि तुम्हाला आवडलं तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम चटपटीत पदार्थ खायला. तर आणि हे तुम्ही नुसते पण खाऊ शकता किंवा टमाटा सॉससोबत पण खाऊ शकता. ह्या पहा किती भारी झाले मस्त. ह्या पहा बिलकुल असं मध्ये तेल नाही, काय नाही, असं मस्त छान झालेले कुरकुरीत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.